तुम्हाला माहिती आहे का की फक्त पाच मिनिटं ओंकार आपलं मन आणि शरीर कसं बदलू शकतं? तर तुम्ही नेहमीच शारीरिक ताण, थकवा, वेगवेगळे व्याधी, अनिद्रा किंवा वाढलेलं वजन याच्यामुळे जो काही स्ट्रेस तयार होतो हे अनुभवत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर आज आपण जाणून घेणार आहोत ओंकार उच्चाराचे वैज्ञानिक फायदे, आपल्या शरीरावर होणारे परिणाम आणि ओंकार उच्चार करण्याची योग्य पद्धत. हे सगळं माहिती करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी ओंकाराचा उच्चार किती वेळ आणि कशा पद्धतीने करायचा आहे याची सविस्तर माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरू करूयात आपला आजचा विषय ओंकार. आता सगळ्यात प्रथम ओंकार म्हणजे काय? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की हा ओंकार काय आहे, ओंकाराचा उच्चार म्हणजे काय, तर याविषयी जाणून घेऊयात. ओंकार हा एक शुद्ध ध्वनी आहे. ओंकार हे सृष्टीचं कंपन आहे. ओंकार हा शब्द आपण जर पाहिला तर तो अ, उ आणि म या तीन अक्षरांपासून तयार होतो. तर यामधलं अ हे तत्व उत्पत्ती, उ हे तत्व स्थिती आणि म हे तत्व लय या तत्वांना व्यापणारं आहे. तर हे ओंकाराचं वर्णन वेगवेगळ्या उपनिषदांमध्ये, ग्रंथांमध्ये केलेलं आढळतं. तर पतंजली ऋषी मुनींनी या ओंकाराला तर ईश्वराचा वाचक म्हटलंय. आता यामधला जो ईश्वर आहे तो ईश्वर म्हणजे जे परमतत्व आहे त्या तत्वालाच त्यांनी ईश्वर संबोधलंय. आणि तुम्हाला जर त्या परमतत्वाला किंवा ईश्वराला हाक मारायची असेल तर तुम्ही ओंकाराचा उच्चार करा, असं पतंजलींनी पातंजली योगसूत्र यामध्ये सांगितलेलं आहे. असा हा ओंकार, याच्या उच्चारानं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपलं मन स्थिर व्हायला मदत होते. तर आता हा ओंकार इतका महत्त्वाचा का आहे याचे वैज्ञानिक फायदे आपण पाहूयात. तर सगळ्यात सुरुवातीला ओंकाराचे आपल्या शरीरावरती काय परिणाम होतात? ओंकाराचा उच्चार हा आपल्या शरीरामधील स्ट्रेस हार्मोन म्हणजेच कॉर्टिसॉल कमी करतो. आता हे कॉर्टिसॉल काय करतं? कारण सतत वाढलेलं कॉर्टिसॉल हे आपलं वजन वाढवणं, इम्युनिटी कमी करणं, आपल्या स्नायूंमध्ये वीकनेस तयार करणं, मूड स्विंग्स होणं किंवा मूड बदलणं, झोपेच्या समस्या निर्माण होणं, तर ह्या सगळ्या गोष्टी कॉर्टिसॉलचं प्रमाण शरीरामध्ये वाढल्यामुळे होतात. तर हे प्रमाण कमी करण्यासाठी ओंकाराचं उच्चारण या सगळ्या त्रासांपासून मुक्त होण्यासाठी आपल्याला मदत करतं. आता पुढचं, आपल्या हृदयाचं आरोग्य. ओंकाराच्या उच्चाराने आपला रक्तदाब संतुलित होतो. मग तो वाढलेला असेल किंवा कमी झालेला असेल, दोन्हीही संतुलित व्हायला ओंकाराचं उच्चारण मदत करतं. आता पुढचा फायदा, ओंकारामुळे आपलं श्वसन सुधारतं. आता श्वसन कसं सुधारतं? ओंकार म्हणताना प्रत्येक वेळी दीर्घ श्वास घ्यावा लागतो, त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढण्याला मदत होते. आता हे झाले शरीरावरचे परिणाम. आता आपल्या मेंदूवरती काय परिणाम होतात ते बघूयात.
ओंकाराच्या उच्चारामुळे आपल्या मेंदूमधील अमिगडाला नावाचं केंद्र शांत होतं. त्यामुळे आपल्या मनामधील भीती, चिंता कमी व्हायला मदत होते. आपल्या मेंदूमधील प्री फ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे आपल्या डोक्याचा पुढचा भाग, या भागामध्ये हे प्री फ्रंटल कॉर्टेक्स असतं. ह्याचं कार्य सुधारलं तर एकाग्रता वाढते आणि चिंता कमी व्हायला मदत होते. तर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांमध्ये, लहान मुलांमध्ये एकाग्रता वाढवायची असेल, स्मरणशक्ती चांगली करायची असेल, आकलन शक्ती वाढवायची असेल तर ओंकाराचं उच्चारण केलं तर नक्कीच फायदा होतो. याच्यावरती संशोधन देखील झालेलं आहे. त्यामुळे जर आपल्या घरात लहान मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील किंवा आपल्यामध्ये वृद्ध वयामध्ये जी स्मरणशक्ती कमी होते तर ती स्मरणशक्ती चांगली राहण्यासाठी ओंकाराचं उच्चारण आपल्याला नक्कीच मदत करतं. ओंकाराच्या उच्चाराने आपल्या मेंदूमधील अल्फा वेव्ह सक्रिय होतात. त्यामुळे आपल्याला ध्यानाची अवस्था प्राप्त व्हायला मदत होते. बऱ्याच वेळा आपल्याला ध्यान करताना आपलं मन लागत नाही, पण ओंकाराच्या उच्चारामुळे आपल्याला ध्यानाचे जे काही फायदे होतात तेच फायदे या उच्चारणामुळे आपल्याला होतात आणि ओंकाराचा उच्चार करत गेलो तर ध्यानाची अवस्था लवकर प्राप्त व्हायला देखील मदत होते. आता पुढचा परिणाम म्हणजे आपल्या पेशीवरील परिणाम. जर पेशीचा विचार केला तर आपल्या शरीरामधील सगळ्यात लहान भाग म्हणजे पेशी. म्हणजे या पेशींपासूनच आपल्या शरीरातल्या सगळ्या संस्था तयार झालेल्या आहेत. श्वसन संस्था किंवा मेंदूची nervous system, circulatory system, muscular system, म्हणजे प्रत्येक सिस्टीमचं सगळ्यात छोटं जे युनिट आहे ते पेशी आहे. ओंकाराच्या उच्चाराने या पेशींमधील ऑक्सिजनची पातळी वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपलं शरीर अधिक ऊर्जावान बनतं. आता हे झालं शरीरावरच्या फायद्यांच्या बाबतीत. आता थोडासा आध्यात्मिक फायद्यांचा विचार करूयात. जर आपण आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर आपल्या शरीरामध्ये मागचा पाठीचा जो कणा आहे तर त्यामध्ये वेगवेगळी चक्र आहेत. ह्या चक्रांच्या जागृतीसाठी देखील ओंकाराचं उच्चारण आपल्याला मदत करतं. ओंकार म्हणताना अचा उच्चार करताना मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र सक्रिय व्हायला मदत होते. उचा उच्चार करताना मणिपूर चक्र सक्रिय होतं. तर मचा उच्चार करताना आपल्या हृदयाच्या मागचं अनाहत, मानेमधलं विशुद्धी चक्र आणि डोक्यातलं आज्ञाचक्र सक्रिय व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने चक्रांचं कार्य सुधारलं तर हे चक्र आपल्या शरीराचं कार्य सुधारायला मदत करतात. आता ओंकार उच्चारण्याची योग्य पद्धत काय आहे त्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. तर सगळ्यात सुरुवातीला एखादं शांत ठिकाण निवडा. दुसरी गोष्ट, आता आपल्या बसण्याची स्थिती. तर बसताना आपल्याला जर ध्यानात्मक आसन माहिती असेल, उदाहरणार्थ पद्मासन, स्वस्तिकासन, वज्रासन यासारखी आसनं जर येत असतील तर आपण त्या आसनामध्ये बसा.
येत नसेल तर साधी मांडी घालून बसा, यालाच आपण सुखासन म्हणतो. मांडी घालता येत नसेल तर आपण खुर्चीवर, सोफ्यावर किंवा पलंगावर देखील बसू शकतो. तर हे झालं बसण्याच्या स्थितीबाबतीत. आता दुसरं, हातांची स्थिती. आपण आपले दोन्ही हात या पद्धतीनं ध्यानमुद्रेमध्ये ठेवू शकतो किंवा भैरवी मुद्रेमध्ये देखील ठेवू शकतो. भैरवी मुद्रा कशी करायची हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मी भैरवी मुद्रेचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर आपण तिथे जाऊन हा व्हिडिओ बघून तशी मुद्रा करून देखील ओंकार म्हणण्यासाठी बसू शकता. तर मी आता माझे दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्येच ठेवणार आहे. आता पुढचं, आपली पाठ आणि मान आपल्याला सरळ ठेवायची आहे. पाठ सरळ ठेवताना पाठ रिलॅक्स ठेवायची आहे. पाठीमध्ये जर ताण असेल तर आपलं लक्ष ओंकाराकडे लागणार नाही, त्यामुळे सरळ पण रिलॅक्स अशा स्थितीमध्ये पाठीला ठेवा. आणि सगळ्यात शेवटी आपले डोळे बंद करायचे. पण डोळे बंद करण्यापूर्वी आपण ओंकार नेमका कसा म्हणायचा आहे याविषयी थोडंसं समजावून घेऊयात. तर आपण पाहिलं की ओंकार म्हणताना ओंकाराचं विभाजन तीन अक्षरांमध्ये होतं. एक म्हणजे अ, दुसरं म्हणजे उ आणि तिसरं म्हणजे म. तर ह्या अक्षरांचं उच्चारण नेमकं कसं करायचं आणि कधी करायचं? तर सुरुवातीला ओंकार म्हणताना एक दीर्घ श्वास आपल्याला घ्यायचा आहे. हा दीर्घ श्वास किती घ्यायचा आहे? तर साधारणतः आपण जर एक प्रमाण द्यायचं झालं तर श्वास घेताना पाच सेकंद एवढा वेळ लागेल. इतक्या वेळामध्ये हळूहळू दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना अ, उ आणि म या तीनही अक्षरांचा उच्चार क्रमाक्रमाने करायचा आहे. आता कसा करायचा आहे? तर सुरुवातीला अ चा उच्चार सुरू करताना अ हे अक्षर सुरुवातीला दोन सेकंदामध्ये उच्चार करायचा आहे. पुढच्या तीन सेकंदामध्ये उचा उच्चार करायला सुरू करायचा आहे आणि हळूहळू पुढच्या पाच सेकंदामध्ये मचा उच्चार करायचा आहे. म्हणजे आपण श्वास घ्यायला पाच सेकंद लावलेत, श्वास सोडताना दोन सेकंद अ, तीन सेकंद उ आणि पाच सेकंद म असं एकत्र केलं तर दहा सेकंद हा ओमचा उच्चारण केलेला आहे. म्हणजेच पाच सेकंद श्वास घ्यायला, दहा सेकंदात श्वास सोडत असताना ओंकार म्हणायला. आता हे झालं एक आयडियल प्रमाण. परंतु सुरुवातीच्या काळात जर आपल्याला श्वास इतका वेळ घेणं जमत नसेल तर आपण आपल्या क्षमतेप्रमाणे श्वास घेऊन आपल्या क्षमतेप्रमाणे श्वास सोडत ओंकार म्हणू शकतो. पण हे सगळं करताना एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की इथे अ आणि उ पेक्षा म म्हणण्यासाठी आपण जास्त वेळ दिलेला आहे. त्यामुळे ओंकार म्हणताना आपल्याला अ उ म्हणताना म चं दीर्घ उच्चारण करायचं आहे. आता ओंकार म्हणण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी अ उ म न म्हणता ओम असाही उच्चार करतात, पण आपण आज अ उ म या पद्धतीनंच ओमचं उच्चारण शिकणार आहोत. कारण मानसिक ताण तणाव कमी करण्यासाठी, रिलॅक्सेशनसाठी या पद्धतीने ओंकार म्हटले तर त्याचे फायदे आपल्याला अधिक मिळतात. आपण आता हे समजावून घेतलं की ओंकार नेमका कसा म्हणायचा. आता आपण प्रत्यक्ष ओंकार करण्याची म्हणण्याची कृती करूयात. तर आपण निरीक्षण करावं की मी ओंकार कसा म्हणते. तर सुरुवातीला मी सुखासनामध्ये बसले आहे, मांडी घातली आहे, दोन्ही हात आता ध्यानमुद्रेत ठेवलेत, माझे खांदे रिलॅक्स आहेत, पाठ सरळ आणि मान सरळ. पाठ सरळ असताना मी ती रिलॅक्स सोडली आहे. आणि आता सावकाश डोळे बंद करायचे. आपलं सगळं शरीर आपण सुरुवातीला रिलॅक्स करायचं आहे. आता मी सुरुवातीला एक दीर्घ श्वास घेणार आहे आणि श्वास सोडताना मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीनं अ, उ आणि म चं उच्चारण करत हळूहळू ओंकार उच्चारणाला सुरुवात करणार आहे. तर मी आता श्वास घ्यायला सुरुवात करते. अ तर मी आता ओंकार जो म्हटलाय तर ते म्हणताना मी ज्या वेळेला अचा उच्चार केला तर त्यावेळेला माझे ओठ थोडेसे उघडलेत. अचा उच्चार करताना ओठ थोडे उघडलेत, उचा उच्चार करताना ओठ थोडेसे मिटायला सुरुवात केली आहे आणि मचा उच्चार करताना ओठ पूर्णपणे मिटलेत. तर या पद्धतीनं फक्त ओठांची इथे हालचाल होणार आहे. आपल्या जिभेची कोणत्याही प्रकारची हालचाल ओंकार म्हणताना आपण करणार नाहीत. तर ठीक आहे, तर ह्या गोष्टी आपण ओंकार म्हणताना लक्षात घ्यायच्यात. आता ही होती ओंकार म्हणण्याची पद्धत. आता ओंकार म्हणताना कोणत्या दक्षता घ्यायच्या तर ह्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. तर बऱ्याचदा ओंकार म्हणताना सुरुवातीला आपण घाईघाईने श्वास घेणं आणि घाईघाईने ओंकार म्हणणं तर असं आपल्याकडनं होतं. तर शक्यतो श्वास घेताना हळूहळू घ्या, त्यामुळे ओंकार दीर्घ होईल. आपला ओंकार जितका मोठा होईल तितके ओंकाराचे फायदे आपल्याला जास्त मिळतील.
दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण श्वास घाईघाईने घेतो तर त्यावेळेला कधी कधी छातीवर थोडंसं प्रेशर येतं, थोडंसं दुखल्यासारखं वाटतं, तर ते खरं तर घाईमुळे होतं. तर असं कधी काही वाटलं तर अशा वेळेला शांत व्हायचं आणि आपलं जे नॉर्मल ब्रिदिंग, जे नेहमीचं श्वसन आहे ते चालू ठेवायचं. आता तिसरी गोष्ट की बऱ्याच वेळा ओंकार म्हणताना थोडंसं थकल्यासारखं होतं, कारण आपल्याला दीर्घ श्वास घेऊन दीर्घ श्वास सोडणं हे सवयीचं नसतं, त्यामुळे थोडासा थकवा येऊ शकतो. तर अशा वेळेला ओंकार म्हटल्यानंतर मध्ये थोडा पॉज घ्यायचा, एक दोन ते तीन श्वास आपण जे नेहमी घेतो तसे नॉर्मल श्वास घ्यायचे आणि पुन्हा ओंकार म्हणायला सुरुवात करायची. या सगळ्या दक्षता आपण जर घेतल्या तर आपलं ओंकार म्हणणं, ओंकाराचा उच्चार करणं अतिशय व्यवस्थित होईल आणि ओंकाराचे फायदे देखील आपल्याला व्यवस्थित मिळतील. आता पुढची गोष्ट, ओंकार म्हणायला आपण शिकलोय, पण हा ओंकार कधी करायचा आणि किती वेळ करायचा? तर ओंकार म्हणताना सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी, तसेच संध्याकाळच्या वेळेला जरी ओंकार केला तरी चालणार आहे. सकाळी उठल्यावर ओंकार केला तर दिवसभर ओंकारामुळे जी काही ऊर्जा आपल्याला मिळते तर ती ऊर्जा टिकून राहील, त्यामुळे दिवस पूर्ण फ्रेश जाईल. आणि रात्री झोपण्यापूर्वी जर ओंकार म्हटला तर रात्रीची झोप देखील शांत लागेल, आपलं मन शांत व्हायला मदत होईल. आता हा ओंकार किती वेळ म्हणायचा? तर हा ओंकार म्हणताना पाच ते दहा मिनिटं आपण हा ओंकार म्हणावा, तरच त्याचे फायदे आपल्याला अनुभवायला मिळतील. सुरुवातीला जर आपल्याला पाच मिनिटं ओंकार म्हणणं जमत नसेल तर आपण तीन मिनिटं ओंकार म्हणू शकतो, किंवा मिनिटांमध्ये ओंकार म्हणायचे नसतील तर सुरुवातीच्या काळामध्ये दहा ओंकारांनी सुरुवात करा. अगदी जमत नसेल पाच ओंकारांनी सुरुवात करा. हळूहळू हे ओंकार वीस तीस पर्यंत घेऊन जा. हळूहळू हे ओंकाराची संख्या वाढवत न्या. या पद्धतीनं जर आपण ओंकाराचा सराव केला तर नक्कीच आपले ताणतणाव कमी होऊन आपली मानसिक शांतता, आपली सकारात्मक ऊर्जा वाढायला नक्कीच मदत होईल. मग तुमचं मन तयार आहे का ओंकार म्हणायला? जर तयार असेल तर आता लगेचच तीन मिनिटं ओंकार म्हणा. आणि तीन मिनिटं नुसतं ओंकार म्हणल्यावर देखील आपल्याला काय परिणाम जाणवतो तो तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून कळवा. तसेच या ओंकाराचा सराव आपण जर नियमित केला तर आपल्या शरीर आणि मनावर जे काही परिणाम आपल्याला जाणवतात ते परिणाम देखील मला आपण कमेंटमध्ये लिहून कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा. आणि हो, अजूनही आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सकारात्मक रहा, शांत रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं ओंकाराचं उच्चारण करत रहा. धन्यवाद.